नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Swapnil Balde तुमच्या Swapnil Balde यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो आहोत रायगडमधील माणगाव या तालुक्यात आणि तिथे आहे आपल्या एका मित्राचं लग्न. ते आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत, कारण प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या विधी आणि परंपरा असतात, ते तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. काय बच्चा पार्टी,
हाय.
आपण जे काम करतो याची पोचपावती म्हणून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो.
हे चिल्लर कंपनी.
इकडे आ, तुला काय बनायचं मोठेपणी?
युट्यूबर.
का युट्यूबर बनायचं आहे?
ब्लॉगिंग करायची.
का करायचं आहे? कोणाची बघितली ब्लॉगिंग?
स्वप्नील दादाची.
माझी बघितलीस?
हा.
पण का तुला ब्लॉगिंगच काय करायचे?
करायची मला.
तर मंडळी, आपला यूट्यूब चॅनल बघून हा इन्स्पायर झाला आहे आणि ह्याच्या पुढचे व्हिडिओ तो स्वतः बनवणार आहे, ते आपण तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. सो बाय कर, बाय.
बाय.
हे तुला यूट्यूबर बनायचं आहे ना, ब्लॉगिंग करणार आहेस ना?
वाड्याजवळ आहे गरम पाणी, गरम पाणी केलेलं आहे.
बोल. आता मी थोडा चहा नाश्ता करतोय.
चल सुरुवात कर. अरे हा बा इन्स्पायर झाला माझा माणूस.
हा ना, जरा हे करतोय तो.
का प्रॅक्टिस करायची आहे?
हा थांब जरा, थोडा तो ये.
सकाळच्या साडेआठ वाजता अजून धुके आहे, प्लस थंडी पण आहे, पण आज सकाळ सकाळी आंघोळी झाली त्याच्यामुळे काय वाटत नाही आहे. तू काय सांग,
मी नाही चहा पीत. हे चहा घे.
हे काय ब्लॉगिंग करणार आहेस? हा मग चालू आहे ना, बोल ना.
हा मग चालू आहे कॅमेरा, बोल तू.
इज्जत काढणारा माणूस आहे पहिला. हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आता मी तुम्हाला त्याच्याबद्दल चांगल्या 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 चार गोष्टी सांगितल्या, पण इज्जत कशी काढून टाकतात ना ते ह्याच्याकडून शिकावं.
बघा, इन्स्पायर झालेले असे आमचे मा- माणसं आहेत, कारण तो माझा सबस्क्रायबर पण आहे आणि प्लस मला इन्स्पायर होऊन यूट्यूबर पण बनायचं त्याला, पण अशी इज्जत काढतो माझी. असे आमचे एक एक अँटी कसे आहेत आपले सबस्क्रायबर आहेत. हे एक सबस्क्रायबर आहेत आपले. सबस्क्रायबर छोटे पार्टी जास्त आहे. ट्रेनिंग देऊ, अजून काय देऊ? घरात जाऊन मला व्हिडिओ दाखवतो. तू करणार ब्लॉगिंग? हे आमचे व्हिडिओ बघतात पण आमची इज्जत काढतात.
हम्म.
कैसे कैसे लोग होते हैं.
कैसे कैसे लोग होते हे देखो, ऐसे होते. Good morning.
काय?
बरे साहेब.
कधीपासून ठेवले आहे?
चला, यांचे आता गुड मॉर्निंग झाले.
चा
आता चहा पितायत. जगाच्या आधी आणि जगाच्या नंतर. सकाळी लवकर उठले हेच, अजून आंघोळ यांची झाले नाही, बाकी सर्वांची आंघोळी झाले. काय उबारे साहेब, कसं आहे? थंड थंड लागते का?
एकदम मस्त.
गरम थंडीमध्ये गरम चहा एकदम मस्त.
गारेगार.
काय कातळे साहेब, कसे आहेत?
गुड मॉर्निंग.
Good morning. म्हणजे पप्पा साहेब.
लक्ष्मण बालदे.
चला, अजून दोन तीन लोक कमी आहेत, त्यांची जागा निघेल भरून.
हा? बघा, ही स्वरा अजून बुरशीच आहे, आंघोळ केले नाही.
आणि मी ओ अजून आंघोळ बिंघोळ करून चाय नाश्ता करून पण झालो.
ही बघा, ही बघा, ही बघा.
बुरशी माणसं बघा, बुरशी.
ताप ताप.
या हळदीच्या ताटात कोणते कोणते साहित्य जरा सांगा. पानाचा विडा, नारळ,
पानाचा विडा, नारळ, हळकून, नाडा, हळ हळद, कुंकू, दगडी दिवा आणि तांदूळ,
ओके, हां, हे काय?
बदाम खारी.
ओके, बदाम आणि हळद.
कडा.
काय कडा? ठीक आहे, करा.
हळदीची रोपा.
राहू दे, जाऊ दे. फोटो
प्रचंड.
उभा त्या आरोग्यामध्ये.
उभा साराऊनी त्याला गा मसाला, उभा साराऊनी.
उभा साराऊनी त्याला मसाला, उभा साराऊनी.
थोडी थोडी लावा हा.
बोला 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 बोलवा ग जीवाच्या आईला, निंदानी घाम पुस, निंदानी घाम पुस.
हे पिऊला कोणी लावला?
बोलवा बोलवा जीवाच्या आईला, निंदानी घाम पुसा, निंदानी घाम पुसा.
माझ्या दारीचा चंदनीचा पात, बाहेर मोगरी फुलेल्या, बाहेर मोगरी फुलेल्या.
माझ्या दारीचा चंदनीचा पात, बाहेर मोगरा फुलेला, आज बाई मोगरा फुलेला गो.
माझ्या दारीचा चंदनीचा पात, बाहेर मोगरी फुलेल्या, बाहेर मोगरी फुलेल्या.
बस, पोट भरला माझा. थांब थांब, डोळ्यात गेला, थांब, डोळ्यात गेला, डोळ्यात गेला.
माझ्या दारीचा चंदनीचा पात, बाहेर मोगरा फुलेला गो, आज बाई मोगरा फुलेला गो.
ठेव, राहू दे, राहू दे.
प्रशंसारा काले कलारका कौतुकी हलदी बसेल गो, कौतुकी हलदी बसेल गो.
चल बाबा बाहेर चल. चल बाबा बाहेर चल.
दर्शन सारखा लेक लाडका, कौतुकी हळदी बसेला गो, कौतुकी हळदी बसेला.
सारका लेक लाडका कौतुकी हलदी बसेल, कौतुकी हलदी बसेल.
दर्शन सारखा लेक लाडका, कौतुकी हळदी बसेला गो, कौतुकी हळदी बसेला गो.
त्याचं कौतुक कुणी केलं, त्याच्या बाबानी केलं, त्याचं कौतुक कुणी केलं.
त्याचं कौतुक कुणी केलं?
संसार लेक लाडका कौतुकी हलदी बसेल, कौतुकी हलदी बसेल.
दर्शन सारखा लेक लाडका, कौतुकी हळदी बसेला गो, कौतुकी हळदी बसेला गो.
त्याचं कौतुक कुणी केलं, त्याच्या आईने केलं, त्याचं कौतुक कुणी केलं.
त्याचं कौतुक कुणी केलं? त्याच्या आईने केलं.
हळदीचे दिवस किती रंगलाया प्रचंड हळदीने रंगवाया, प्रसन्न हळदीने रंगवा, प्रसन्न हळदीने रंगवाया, प्रसन्न हळदीने रंगवा, प्रसन्न बाबांना बोलवाया, प्रसन्न हळदीने रंगवाया, प्रसन्न हळदीने रंगवा. हळदीचा दिवस किती रंगवाया, प्रसन्न हळदीने रंगवाया, प्रसन्न हळदीने रंगवा. प्रशांतच्या आईला बोलवाया, प्रसन्न हळदीने रंगवाया, प्रसन्न हळदीने रंगवा. हळदीचा दिवस किती रंग.
मंडळी, आपल्या एका मित्राचं लग्न आहे, त्याच्या लग्नाला खास करून आपण इथं आलो आहोत. आणि इकडची विधी आणि परंपरा ह्या वेगळ्या आहेत, त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच. त्याचबरोबर इथे मी रात्री आलो, सकाळी इथे हळदीचा कार्यक्रम झाला, तो सकाळी मॉर्निंगला आठच्या आसपास झाला. त्यानंतर आता एक दुपारी दोन वाजता मोठा एक कार्यक्रम आहे हळदीचा, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. परत रात्री एक कार्यक्रम आहे, तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. मी कोकणातील प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी लग्नाची परंपरा आहेत, विधी आहेत आणि त्या मी एक्सप्लोअर करतो आहे. खूप अशा छान छान अशा गोष्टी बघायला मिळतात, कारण तिथं पाहुणचार हा वेगळाच असतो आणि इथे पण खूप वेगळा पाहुणचार आहे आणि मस्त वाटतं आहे, कारण माहोल पण मस्त आहे. कारण इकडचं पण लग्न पण ती गोष्ट आहेत वेगळे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर इकडे मुलगा मुलीला आणायला जातो, म्हणजे मुलीच्या घरी जातो, तिकडे लग्न लावतात आणि मग ते घरी येतात. सो आमच्याकडे पद्धत वेगळी आहे, कारण आमच्याकडे मुलगी मुलाकडे येते. असे प्रत्येक गावातील प्रत्येक भागातील या विधी परंपरा वेगळ्या आहेत, त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याचसोबत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक गोष्ट असते ती तुम्हाला दाखवायची असते आणि ती खास असते. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करून काय फायदा नाही, तुम्हाला काही चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. सो मंडळी, चला आपण त्या पण गोष्टी एन्जॉय करूया. आणि आता तुम्हाला दुपारचा कार्यक्रम दाखवतो, तो आहे हळदीचा. आणि इकडे खूप मोठा तो कार्यक्रम साजरा केला जातो आणि जोरात केला जातो. सो सकाळी तुम्ही बघितलात कसा प्रकारे कार्यक्रम कंप्लीट झाला हळदीचा. तर आता परत एक मोठा कार्यक्रम करूया हळदीचा. सो मंडळी चला, आजच्या दिवसात खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे, तीन वेगवेगळ्या विधी आहेत, त्याही तुम्हाला दाखवतो. आणि उद्या लग्न आहे, लग्नाच्या गोष्टी पण तुम्हाला मी दाखवतो. सो व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. So enjoy.
नंचापा सोनचापा धरी हळदीची रोपा, नंचापा सोनचापा,
नंचापा सोनचापा
धरी हळदीची
रोपा, नंचापा सोनचापा,
नंचापा सोनचापा धरी हळदीची रोपा, नंचापा सोनचापा,
नंचापा सोनचापा
धरी हळदीची
रोपा, नंचापा सोनचापा.
रोप्यामध्ये प्रश्न उभा,
लावून.
रोप्यामध्ये प्रश्न उभा, रोप्यामध्ये उभा साराउनी त्याला गामसाला, उभा साराउनी.
माझ्या दारीचा चंदनीचा पाल बाई मोगरी फुले बाई मोगरी फुले. माझ्या दारीचा चंदनीचा पाल बाई मोगरी फुले, बाई मोगरी फुले.
आणि येऊन पोले करा गेले.
बायला बायला
जाय भेटाव.
तो पेटवलाय.
पाच जणी सांगा ती या.
सोबत काय ये ग.
ए बाई ये बघा तिकडं.
आता काय तिकडे बघते.
चला हा येतोय.
अर्जुन तेल सोडा,
एक जण तेल सोडा.
तेल सोडा.
इकडं तेल सोडा.
हा, आता तेल सोड आणि ये एक एक नाही आता.
एक एक इंच सोडायचं ना मग गव्हाचा.
हा, पाच हे कर.
पाच पाच बाऱ्या कर.
पाच बाऱ्या.
संगातीच टाकलं ना, नाही तर जलल तेल. बस पटापट टाका.
जा जा चल.
हिरं
विडा तोंडात नाही काय घेतलास आता कुठं?
इर इर द्या इकडे, इकडे इर द्या.
तोंडात घे विडा आणि तेल सोड.
ए मग सांगायचं कधी ग.
असू दे, दे चल आता.
त्याला काय म्हणतात?
ते तेलवण.
हिरे टाका.
तेलवण.
तेलवण.
त्याच्या देवाचे पोले व्हायचे बा. बोलतीस तरी काय तोंडात.
इकडे माय.
मग ते हिरं ठेवून तेल टाकलं काय?
मग इरच ठेवून तेल टाकायला लागतं.
नाही पण तोंडात ठेवलंच नाही.
हा, तोंडात ठेवून.
मावशी विसरली. सांगितलं ना तुम्ही आधी.
तेल सांगितलं ना तुला.
मला सांगितलं मावशीला नाही माहिती.
जरा टोक राहील. हा बघ माझा आहे.
हा ठेवा, हा ठेवा.
म्हणून तुला बोलली तू पुढे हो.
तेलवण. तेव्हा हसते कशी. आता तू बाया बसलीस इथे, मला बोललीस काय? तुझ्या तोंडात आहे का नाही तर आम्ही बघत वत पाच बारे.
मी बघितलंच नाही तुझ्या तोंडात अगं. असू दे चल, माहिती नाही आता लक्षात ठेव. म्हणून असं जायचं असतं कामावर सारखा जायचं.
हो हो बरोबर आहे.
माहिती पडायला पाहिजे का नाही ग?
हो हो ह्याला चांगला बसव बाया.
ते त्याला झाकण लाव.
त्याला वचन त्याला चिंबू लावायची बाया.
हो झाला.
चिंबूल हवा.
असू दे आता.
चला झाला झाला, चला आता ते दीपाला बोलवा पोले बनवायला.
ए बाय इथं झाकण दे. तिचे आता पाहुणे गेले तिने.
त्याला काय म्हणतात आपण जे आपण केलं त्याला?
हे अ, देवाचं नैवेद्य तयार करतात.
इथे आता देवाचं नैवेद्य, त्या तेलवण म्हणतात.
तेलवण. हा हा
ओके, फक्त एवढंच ना देवाचं नैवेद्य,
हो, आणि ते स- संध्याकाळी दे- नैवेद्य घेऊन देवळात जायचं असतं.
म्हणजे
हा देवा.
हा, मंदिरात जायचं.
मंदिरात जायचं. ठीक.
मंदिरात जायचं.
मग ती करा तयारी, म्हणजे आता चार वाजून गेलं.
ती जे पाहुणे गेले तो.